मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण मागचा जो व्हिडिओ बघितला मातोश्री गोट फार्म, त्याच गोट फार्मवरती शुभम भाऊंनी आपल्याला जी काही संपूर्ण माहिती दिली, त्याचबरोबर त्यांच्याकडे जे काही कुर्बानीचे बोकड आहे ते आता तुम्हाला आपण दाखवतोय. तर या कुर्बानीच्या बोकडाविषयी संपूर्ण माहिती आपण काकांकडून घेऊया. तर काका नमस्कार.
नमस्कार.
आपल्या फार्मवरती जे काही कुर्बानीचे बोकड आहे हे आपण कुठल्या कुठल्या जातीचे ठेवतो आणि याचं मॅनेजमेंट कसं असतंय जरा सांगा.
आपल्याकडं कुर्बानीचे बोकड सोजत, बिटल, बोर, गुजरी या सगळ्याच जातीचे बोकड राहते.
अच्छा, आणि याचं वजन कुठून कुठपर्यंत, आपली रेंज काय असते वजनाची?
चांगल्या प्रतीचे. आपल्याकडं रेंज आता आता यंदा अवेलेबल आपल्याकडे चाळीस किलो पासून तर ऐंशी नव्वद शंभर किलो पर्यंत पण आहेत.
आहेत.
हो.
मग आता हे जे तुम्ही आता बोकड तयार केलेले, मग हे ह्याच वर्षी तयार केलेले का याच्यामध्ये तुम्ही कधीपासून?
नाही, गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही याच्यात काम करतो.
अच्छा, मग आता समजा आता एखाद्या व्यक्तीला जर तुमच्या
हो हो. म्हणजे अगदी सव्वाशे दीडशे किलो पर्यंत पण आमच्याकडे बोकड होते.
अरे वा,
अं, चांगल्या टाईपचे असायचे, खच्ची असायचे, त्याच्यामुळं चांगलं काम करतो आम्ही आणि क्वालिटी मस्त राहते.
अच्छा अच्छा, हा जे काही पलाईचा जो काही व्यवसाय आहे तो जर म्हणजे कुर्बानीसाठी जे काही बोकड वगैरे तयार करायचा हा व्यवसाय जर चालू करायचा असेल तर त्यांना तुम्ही बोकड कसे पुरवता, त्यांना माहिती कशी पुरवता?
नक्कीच चांगली माहिती पुरवू आपण त्यांना. त्यांना बोकड कुठल्या क्वालिटीचे मार्केटला विकतात, त्यांना खुराक काय दिला जातो, त्यांना खाद्य काय दिलं जातं, त्यांना चारा कुठला दिला जातो, कोणत्या वेळेला दिला जातो, त्यांना टॉनिक कुठलं दिलं पाहिजे, वेट गेनसाठी टॉनिक कुठलं, त्यांच्या पचनासाठी चांगलं कुठलं, ही सगळी माहिती आपण त्यांना पुरवू.
बरोबर. तुम्ही किती किलोपर्यंत बोकड प्रोव्हाइड?
ते समोरच्याला जसे लागतील तसे. आता किलोवर बोलायचं म्हटलं तर तुमची kurbani किती लांब आहे त्याच्यानुसार बोकड घ्यावे लागतात.
हम्म, अच्छा अच्छा,
जास्त दिवस जर अगोदर घेतले तर कमी किमतीत भेटतात, त्यांना वेट गेन करायला वेळ मिळतो. तुम्ही जवळ आल्यावर घेतले थोडे जास्त वजनाचे घ्यावे लागतात, दात केलेले घ्यावे लागतात.
बरोबर.
सगळ्यात महत्वाचं कुर्बानीला किमान दोन दात केलेला बोकड पाहिजे असतो.
अच्छा अच्छा,
आदत बोकड कुर्बानीला चालत नाही. तर त्या शेतकऱ्यांना आपण सगळी माहिती देऊ, त्यांना लागेल ती मदत करू, तशी काही अडचण नाहीये.
हम्म, बरोबर.
हो.
तर मित्रांनो, आपण जो मागचा व्हिडिओ बघितला बीटल गोट फार्म विषयी, त्याची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर त्यांनी हा जो काही जे काही कुर्बानीसाठी बोकड तयार केलेले हा हा एक सेक्शन, याची संपूर्ण माहिती आपण मागच्या आणि या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. मग आता हा जो आता आपण बोकड बघितलाय हा जो आहे तो याचं जर वेट गेन जर बघायला गेलं तर हा कितीपर्यंत जातोय?
हा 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 पंच्याहत्तर ऐंशी किलोचा आहे.
हा जवळपास पंच्याहत्तर ऐंशी किलोचा.
हो हो.
मग आता समजा खूप सारे असे ग्राहक तुमच्यापर्यंत येत असतील की ते तुमच्या फार्म पासून खूप लांब राहत आहे, मग ते ट्रान्सपोर्टेशनचं तुम्ही कसं बघता?
हा हा. ट्रान्सपोर्टेशनचं ते वेळेला घेऊन जातात, सौदा केल्यानंतर कुर्बानीच्या आधी एक दोन दिवस.
अच्छा
हा, बुकिंगला असं आहे, तुम्ही फार्मवर यायचं, चॉईस करायचा, त्याच्या त्या हिशोबानुसार आम्ही त्याची किंमत सांगतो, त्या किमतीनुसार बुक करायचा, त्याचं काय असेल ते टोकन द्यायचं आणि वेळेला पूर्ण पेमेंट करून घेऊन जायचं.
अच्छा, हा हा, घेऊन जायचं.
हो.
तुम्हाला जर बकरांची क्वालिटी, शेळ्यांची क्वालिटी किंवा हे जे काही संपूर्ण बघायचं असेल ते तुम्हाला ते माहिती देतीलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.